S means strengths, W means weaknesses. मग तुमच्या स्ट्रेंथ काय? आता हे तुम्हाला कोण सांगणार?
स्ट्रेंथ आपल्यालाच माहिती असेल.
जनरली आपल्याला समजतं, पण स्ट्रेंथ्स कशा ओळखायच्या? स्ट्रेंथ्स ह्या तुमच्या रिझल्ट्सशी रिलेटेड असतात. मग ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला रिझल्ट्स मिळतात, तुमचा परफॉर्मन्स चांगला आहे, बरोबर आहे, तुमची प्रोडक्टिव्हिटी आहे, तुम्ही इझिली करू शकता, आणि ज्या गोष्टींसाठी तुम्हाला ऍप्रिशिएशन मिळतं, कौतुकाची थाप मिळते, बरोबर आहे, त्या गोष्टी म्हणजे तुमच्या स्ट्रेंथ्स.
हं. हं.
म्हणजे त्या रिझल्टशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत तुमच्याकडे त्या तुमच्या स्ट्रेंथ्स आहेत. फॉर एक्झाम्पल, तुम्ही गाणं गाता समजा, तुमचं गाणं गायलं लोकांना खूप आवडतं, लोक मंत्रमुग्ध होतात तुमच्या गाण्यामध्ये.
This is strength.
This is your strength, your vocal strength, you know, you can say.
हं.
तुम्ही ऍक्ट करता, बरोबर आहे, you do acting and people get fascinated, people becomes a fans of yours, तुम्हाला भेटायला येतात, तुम्हाला हे करतात.
हं. हां जी.
मीन्स तुम्ही जे करता that is your strength, because it creates effortless ease with effortless ease with तुम्ही ते प्रोडक्टिव्हिटी आणता त्याच्यात.
हं, हो.
म्हणजे ते काम करताना तुम्हाला असं वाटत नाही की तुम्ही खूप मेहनत घेतली, you just enjoy that and you creates. त्याच्यासाठी लागलेल्या गोष्टी म्हणजे त्या तुमच्या स्ट्रेंथ्स आहेत. Are you getting that?
हं, हं.
Okay. What is weaknesses? Where you struggles, you know, अशा गोष्टी त्याच्यामध्ये तुम्ही स्ट्रगल करता. आता स्ट्रेंथ कसं आहे की अशी कोणतीही गोष्ट जी इतरा इतर कोणत्याही व्यक्तीपेक्षा तुम्ही सहजतेने करू शकता, आणि वीकनेसेस म्हणजे you struggle. म्हणजे तुम्हाला असं नेहमी वाटतं की ही गोष्ट माझ्याने होत नाहीये, किंवा you are not happy with whatever you are doing,
Okay.
and people are also not happy because you are not creating the results, optimum level results. You struggles means weaknesses. Weaknesses doesn't mean you lack something, you know.
But you have to work out on that. You have to learn. You have to update yourself. You have to upgrade yourself. Nowhere it means, कुठे असा त्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही खूपच कमी आहात. हा, काही physical disabilities we can understand, म्हणजे हातच नाही, पायच नाही किंवा कायच नाही, तर ते समजू शकतो. But in general you can improve on your weaknesses also. Now what is O? That is opportunities. So तुमच्या स्ट्रेंथ्सवर तुमच्या ऑपॉर्च्युनिटीज डिपेंड्स असतात,
हं. असं. अनुभव घेतला ना.
बरोबर आहे? आणि तुमच्या वीकनेसेस वर तुमचे येणारे थ्रेट्स म्हणजे संभाव्य धोके ही संधी.
हं. हं.
मग तुमची स्ट्रेंथ काय? <clears throat> तुमची स्ट्रेंथ जर तुम्ही चांगलं बोलू शकता तर तुम्हाला संधी कुठे कुठे आहे? तुम्ही चांगले स्पीकर होऊ शकता, बरोबर आहे?
हं.
चांगले कम्युनिकेटर होऊ शकता, चांगले लीडर होऊ शकता, बरोबर आहे? तुमचा विकनेस आहे की तुम्हाला टेक्निकल नॉलेजमध्ये तुम्ही कमी आहे, कॉम्प्युटरचं नॉलेज कमी आहे, तर तुम्हाला थ्रेट काय की पुढे जाऊन सगळं टेक्नॉलॉजीच होणार आहे, मग तिथे तुम्ही कमी पडणार. So you have to update yourself.